नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 23 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या 175 वाहनांमधून 4000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1452 रुपये आणि सरासरी 1350 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये गोल्टी कांदा 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टा कांदा 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.